नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत खारे शंकरपाळे अगदी वेगळ्या पद्धतीत. तर आज आपण कस्तुरी मेथी घालून खारे शंकरपाळे करणार आहोत. आता मुलांच्या शाळा सुद्धा सुरू होत आहे, मधल्या वेळेस खाण्यासाठी खाऊ काहीतरी हवा असतो, काय करायचं समजत नाही, गोड खाऊशी वाटत नाही. मग तुम्ही एकदा हे खारे शंकरपाळे करून बघा, अगदी कुरकुरीत क्रिस्पी होतात. ते तुम्ही एकदा बनवून डबा भरून ठेवला तर 3 महिन्यांपर्यंत मुलांच्या डब्यांना देऊ शकता. मधल्या वेळेस काहीतरी स्नॅक्स खायला हवं असतं त्यावेळेस देऊ शकता. अजिबात नरम पडत नाही, कुरकुरीतचपणा राहतो त्याला, एकदम क्रिस्पी असे. इथं आवाज ऐकला का, एकदम कुरकुरीत असा आवाज आहे. आणि हे आज आपण गव्हाच्या पिठापासून कस्तुरी मेथी घालून असे खारे शंकरपाळी करणार आहोत. तर कुरकुरीत येण्याच्याऐवजी केव्हाही असे स्टिक दिलात तर ते त्यांच्यासाठी चांगलंच आहे, त्याच्यामुळे नक्की एकदा बनवून बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाचे खारी शंकरपाळी करत असल्यामुळे तुम्ही इथे मैदा वापरला तरी चालेल, पण आपण मुलांसाठी करत असल्यामुळे शक्यतो घरातील गव्हाचं पीठच हे वापरायचं. इथं बघा 2 कप इतकं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. नंतर आपल्या ह्या शंकरपाळ्याला क्रिस्पी बनवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे रवा. तर इथं मी अर्धा कप इतका रवा घातलेला आहे. रवा हा बारीक आहे, तुमच्याकडे जर मोठा रवा असेल ना तर एकदा मिक्सरला फिरून घ्या, तो बारीक होईल, मग तुम्ही वापरू शकता. नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे ओवा. तर ओवा हातावरती आपल्याला अशा प्रकारे चोळून घालायचा आहे. तर आपण ही शंकरपाळी करत आहोत कस्तुरी मेथी घालून, त्याच्यासाठी भरपूर अशी कस्तुरी मेथी घालायची, ह्याने एक वेगळा फ्लेवर येतो, टेस्ट वेगळी येते. कधी केलात की नाही तुम्ही मला कमेंट करून सांगा. एकदा करून बघा कस्तुरी मेथी टाकून खारी शंकरपाळी. खरंच कस्तुरी मेथीने चवीला एक नंबर अशा ह्या शंकरपाळ्या लागतात. कधी केला नसाल तर करून बघा. नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे तेल.
इथं मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी पाव कप इतकं तेल घेत आहे.
तुम्ही एखाद्या वाटीचं प्रमाण घेतलं तरीसुद्धा चालेल. जर तुम्ही 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं तर पाव वाटी इतकं तुम्हाला तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे हे तेल सगळीकडे पिठाला लागेल. आणि हाताने असा मुटका वळतोय का बघायचं, मग हा मुटका वळतोय तर समजायचं आपल्या पिठाला तेल बरोबर लागलेलं आहे. मग आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ हे सैलसर नसावं, घट्टसरच आपल्याला थोडंसं पीठ मळायचं आहे. तर पाणी हे आपलं साधंच घेतलेलं आहे, गरम वगैरे नाही. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया. पण त्याच्या अगोदर सांगा तुम्ही मला की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे हो, पण नसेल केलं तर पटकन करा बघू, म्हणजे पुढील येणारे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला असेच पाहायला भेटतील. बघू शकता आपल्याला पीठ ह्या पद्धतीत मळून घ्यायचं आहे. तर इथं बघा तुम्हाला घट्टपणा दिसतच असेल याचा, पातळ आपल्याला पीठ मळायचं नाही, तर आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. तर इथं मला 2 कप गव्हाचं पीठ मळण्यासाठी अर्धा ग्लास इतकंच पाणी लागलेलं आहे.
तर बघा घट्टसर असं पीठ मळलेलं आहे. आता आपण झाकून बाजूला ठेवूयात, म्हणजे आपण ह्याच्यामध्ये रवा घातलाय तो फुलेल. तर आपण हे फक्त 10 मिनिटासाठी पीठ बाजूला ठेवणार. भिजल्यानंतर आपल्याला गॅस चालू करून गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि तळण्या इतपत तेल घालायचं आहे. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे मध्य आचेवरती.
तेल अगोदर गरम करायला ठेवलं तर आपल्या शंकरपाळ्या तळायला बऱ्या पडतात. तर बघू शकता पीठ छान भिजलेलं आहे. तर पीठ आपल्याला जास्त वेळसुद्धा भिजत ठेवायचं नाही, नाहीतर हे लूज होतं पीठ, म्हणजे थोडंसं पातळ होतं. त्याच्यामुळे 10 मिनटं किंवा 5 मिनटं इतकंच आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचं आहे. तर आता नंतर आपल्याला छान असे गोळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे जसे आपण चपातीला करतो ना तसे गोळे करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला छान असं याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर ही चपाती आपल्याला लाटत असताना पीठ लावायचं नाही, नाहीतर तेलामध्ये पीठ पीठ होतं. आणि तेलसुद्धा लावायचं नाही, नाहीतर आपल्या होणाऱ्या शंकरपाळ्या ह्या तेलकट जास्त बनतात. तर आपल्याला हाय असं कोरडंच लाटायचं आहे. हे सहज लाटलं जातं, कारण आपण ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन वगैरे बरोबर टाकलं ना मग सहज हे लाटलं जातं. नंतर छान अशी आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे, पण जाड ठेवायची नाही. जरी चपाती जाड ठेवली तर आपल्या होणाऱ्या शंकरपाळ्या ह्या जाडसर होतील आणि कुरकुरीत क्रिस्पी होणार नाहीत, त्या लवकरच नरम पडतील. त्याच्यामुळे होता होईल आपल्याला एवढी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. बघू शकता इथे. तर तुम्हाला हव्यात त्या आकारामध्ये शंकरपाळ्या कापून घेऊ शकता. तर इथं तर बघा मी स्टिक जशी असते तशा प्रकारे कापून घेत आहे, कारण ते मुलांना डब्यांना वगैरे द्यायला बरं पडतं तसलं छोट्या डब्यामध्ये, म्हणून ह्या पद्धतीने मी स्टिक करत आहे. तुम्ही छोट्या छोट्या शंकरपाळ्या केल्या तरीसुद्धा चालेल, ज्या आकारामध्ये आवडतात त्या आकारामध्ये करू शकता. मुलांना तर कुरकुरे फारच आवडतात, पण कुरकुरे खाल्लेले त्यांच्यासाठी चांगले नसतात. पण हे गव्हाच्या पिठाचे जर स्टिक केला तर ते आवडीने खातील आणि ते त्यांच्यासाठी चांगलेसुद्धा आहेत, करायलासुद्धा सोपे आहेत आणि खायला म्हणालात तर खूपच भारी लागतात. हे बघा हे पोलीपाटाला चिटकले, अजिबात नाही चिटकून बसत, सहज निघले जातात. तर तेल बघा आपण अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. चेक करायचं तेल गरम आहे का. तेल बघा जास्त कडकडीत गरम नको हवंय, कारण ह्या शंकरपाळ्यांना कलर चांगला आहे लगेच लालसर, पण यांना क्रिस्पी कुरकुरीतपणा येणार नाही. त्याच्यामुळे तेल हे आपलं मध्यमच गरम असावं. आता आपल्याला मध्य आचेवरती चांगला क्रिस्पी कुरकुरीतपणा येऊसपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे तळत असताना छान असे तळायचे, घाई करायचे नाही, फास्ट गॅसवरती तळायचे नाहीत, नाही तर क्रिस्पीपणा येणार नाहीत. सुरुवातीला तुम्हाला कडक वाटतील आणि नंतर हे स्टिक नरम पडतील, त्याच्यामुळे मध्य आचेवरती छान कलर येऊसपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघू शकता लालसर गोल्डन कलर आलेला आहे. मग आता आपल्याला काढायचे आहेत. तर अशी चाळण घ्यायची काढायला, म्हणजे चाळणीतनं एक्स्ट्राचं तेल खाली ताटामध्ये निघलं जातं, म्हणून आपल्याला चाळणीतच काढायचे आहेत. तर तुम्हाला आणखीन एक पद्धत दाखवते. तर अगोदर जशी चपाती लाटली तशीच आपल्याला ह्या गोळ्याची चपाती लाटून घ्यायची आहे. अगदी पातळसर अशी आपल्याला लाटायची आहे. बघू शकता पातळ छान मोठीच्या मोठी लाटलेली आहे. तर आता जसे आपल्याला स्टिक हवेत, अजिबात वाकडे होऊ नये ह्याच्यासाठी काय करायचं, आता हे बघा ज्या कडा असतात ना त्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. बघा ह्या पद्धतीने.
कडा कापून टाकायच्या, म्हणजे त्या वाकड्या तिकड्या झालेल्या आहेत तसे आपले स्टिक व्हायला नको म्हणून त्या कडा आपल्याला काढायच्या आहेत. नंतरच्या गोळ्यामध्ये ते आपलं उरलेलं बाकीचं पीठ मिक्स करायचं आहे. नंतर बघा आपल्याला उभ्या अशा लाईन मारून घ्यायच्या आहेत आणि मग आपल्याला आडव्यासुद्धा लाईन मारायच्या आहेत. ह्या पद्धतीने तुम्हाला जर छोट्या स्टिक हवी असेल तर तुम्ही छोट्या करू शकता. तर इथं तर मी ह्या पद्धतीने अशा करत आहे, म्हणजे मुलांना काहीतरी वेगळं. आणि बघा एखादा उलथान किंवा अशा प्रकारे जर चमचा असेल तो ह्याच्यावरती अशा प्रकारे घालून सहज निघले जातात आणि गरम गरम तेलावरती आपल्याला सोडायचे आहेत. तर बघा जसे उभे आहेत ना तसेच होतात, अजिबात वाकडे होत नाहीत, छान स्टिकसारखे हे होतात, म्हणजे मुलांना खूप आवडतात असे कुरकुरेसारखे. तर ह्या पद्धतीने करायचं. अशा तुम्हाला मी दोन पद्धती सांगितलेल्या आहेत, तुम्हाला कुठल्या सोप्या वाटतील त्या तुम्ही करू शकता. तर बघा स्टिक कशा जरासुद्धा वाकड्या वगैरे झालेल्या नाहीत, उभ्याच्या उभ्या आहेत. मुलांना काय हो काहीतरी असलं दिलं ना तर ते आवडतं, बघ किती सरळ आहे, बघ किती सरळ आहे म्हणून, तर त्या नादामध्ये खातात. हे गव्हाच्या पिठाचे असल्यामुळे पौष्टिकसुद्धा आहेत, त्याच्यामुळे नक्की करून बघा. कलर छान आलेला आहे, हे सुद्धा आता आपण काढून घेणार आहोत या पद्धतीने. आणि हे तेलसुद्धा जास्त पियत नाही. आणि बघू शकता इथं सगळ्या शंकरपाळ्या केलेल्या आहेत आणि 2 कप गव्हाच्या पिठापासून अगदी तुम्ही अर्धा किलो ते पाऊण किलो इतके आपल्या ह्या खाऱ्या शंकरपाळ्या होतात. एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशा झालेल्या आहेत. तुम्हाला जर लेयर्सवाल्या खाऱ्या शंकरपाळ्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही त्यासुद्धा लेयर्सवाल्या करू शकता. तर बघा ह्या आपल्याला काय करायच्या आहेत, नंतर अशा एखाद्या टोपल्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतरच आपल्याला एखाद्या डब्यामध्ये भरायचे आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. गरम असताना जर भरलात तर ह्या शंकरपाळ्या नरम होतात. आणि आवाज बघितला का तुम्ही, एकदम क्रिस्पी कुरकुरीत असे झालेले आहेत आणि संपेसपर्यंत असेच राहतात. आता तुम्ही इथे आवाज बघून घ्या.
आता मुलांच्या शाळा सुरू होत आहेत किंवा संध्याकाळच्या वेळेस बघा काहीतरी चहासोबत स्नॅक हवा असतो, मग अशा वेळेस ना हा स्नॅक एकदम बेस्ट असा आहे. चवीला म्हणाल तर एकदम भारी लागतात, कारण याच्यामध्ये आपण कसुरी मेथी वापरल्यामुळे एकदम वेगळा असा फ्लेवर येतो, चवीला सुद्धा भारी लागतात. तुम्ही नेहमी या पद्धतीत कराल ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते.
तर बघा संध्याकाळच्या चहाच्या वेळेस घरातल्यांची फरमाईश असते तर चहासोबत काहीतरी स्नॅक मिळाला असता तर बरं झालं असतं. त्यावेळेस तुम्ही असा डबा भरून ठेवला तर हवे तेव्हा तुम्ही ह्यांना देऊ शकता. तर इथं बघा माझं बाळ आहे 2.5 वर्षाचं, त्याला किती आवडलं, आवडीने खात आहे. त्याच्यामुळे हे पौष्टिक आहेत, गव्हाच्या पिठापासून असल्यामुळे तुम्ही नक्कीच करून देऊ शकता. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.